हे पहा किती छान आपली अशी ही कडाकणी झालेली आहेत. तर पाचव्या किंवा सातव्या माळीला ही कडाकणी बनवली जातात. तुम्हाला मी एक तोडून छा दाखवते किती छान असं कुरकुरीत झालेली आहे. आज आपण ही कडाकणी बनवणार आहोत. त्याच्यासाठी एक मी छोटंसं पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एका वाटीने मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे आणि ते पाणी मी कोमट करून घेतलेलं आहे. आणि त्या कोमट पाण्यामध्ये ज्या वाटीने आपण पाणी घेतलेलं आहे त्याच वाटीने आपण अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे आणि तो असा मिक्स करून घेणार आहोत. आणि ते पातेलं आपण आता बाजूला ठेवूया, तोपर्यंत ते पाणी गुळाचं थंडही होईल. आणि एका पॅनमध्ये ना मी हे दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच वाटीने मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि कडाकण्याला छान खमंगपणा येण्यासाठी त्यात एक चमचा बेसन टाकलेला आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपण ते मीठ पीठ सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. चमच्याने मी मिक्स करून घेते आहे. आणि याच चमच्याने ज्या पीठ ज्या चमच्याने मी बेसन पीठ घेतलेलं आहे त्याच चमच्याने मी हे चार चमचे तेल घेतलेलं आहे आणि ते छान कडकडीत असं हे गरम करून घेतलेलं आहे आणि त्याचं मोहन आपल्याला या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. ते स्टार्टिंगला ते गरम आहे त्यामुळे असंच चमच्याने आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत किंवा पिठाला हे तेल चोळून घेणार आहोत. आता मी हे छान असं हातानेच पिठाला हे तेल छान चोळून घेते आहे. हे पहा, आपण या पिठाची आता हे मूठ बांधतोय. खाली टाकल्यानंतर तुटत नाही किंवा फुटत नाही. जेव्हा हाताने आपण प्रेस करतोय तेव्हा ते तुटलं जाते. असंच आपल्याला इतपत हे मोहन टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली ही कडाकणी छान कुरकुरीत खुसखुशीत अशी होतात. आणि आता आपण हे गुळाचं पाणी याच्यामध्ये गाळून घेणार आहोत, जेणेकरून गुळामध्ये काही कचरा असेल तर तो त्याच्यामध्ये जाणार नाही. आणि गरम पाणीच का वापरलं तर आपण गूळ पटकन गरम पाण्यामध्ये विरघळतो, त्याच्यासाठी आपण हे गरम पाणी वापरलेलं आहे. मी थोडंसं बाजूलाच ठेवलेलं आहे गुळाचं पाणी, कारण एवढ्याच पिठा पाण्यामध्ये हे पीठ भिजवलं जाईल. आणि अगदी एक चमचा नाश्त्याचा मी एवढं पीठ घेतलेलं आहे, जे हाताला आपल्या चिकटलेलं आहे पीठ ते काढून घेण्यासाठी. आणि हे पीठ आपल्याला छान असं मळून घेतलेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून आपल्याला पंधरा ते वीस मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. हे पहा, एवढं पाणी त्याच्यातून शिल्लक राहिलेलं आहे. एकदम काटोकाट मी पीठ घेतलं नव्हतं, त्याच्यामुळे तेवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता आपण याच्या ना छान एकदा असं हे मळून घेऊया आणि याचे ना छोटे छोटे उंडे किंवा गोळे बनवून घेऊया. आपल्याला कडाकणी जेवढ्या आकाराची हवी आहेत त्याच्यानुसार आपण हे आता याचे गोळे बनवून घेऊया.
आणि आता आपण हे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता आपण हे लाटायला घेऊया. आणि खूप जाडसर असं हे लाटायचं नाही, आपल्याला पातळच लाटून घ्यायचं आहे हे कडाकणी. बरेच जण मैदा, रवा किंवा साखर वापरून हे कडाकणी करतात. आपण अगदी पारंपरिक गव्हाच्या पिठापासून आणि गुळापासून हे अनार सॉरी कडाकणी बनवलेले आहेत. जसे आपल्या आजी आई बनवायच्या त्याप्रमाणे हे बनवलेले आहेत. हे पाहू शकता तुम्ही, अगदी पातळसर हे लाटून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं आता हे पुरी किंवा कडाकणी लाटून झालेलं आहे. आणि सगळेच आकार सेम येण्यासाठी एखादी प्लेट किंवा वाटी किंवा एखाद्या डब्याचं झाकण त्यांनी आपण हे कट करून घेणार आहोत, जेणेकरून सर्व कडाकणी सेम दिसतील. आणि बाजूचा पाट आहे तो शिल्लक, तो आपण काढून घेणार आहोत. आणि लगेचच याला आपण होल पण पाडून घेणार आहोत, कारण या कडाकण्यांची माळ बनवून सातव्या माळेला ही कडाकणी आपल्या देवीला बांधली जातात किंवा जो आपण घट बनव बसवतो त्याला ते माळ बांधली जाते सात कडाकण्यांची, सात पाच आठ ते सॉरी आठ नाही नऊ असे हे कडाकणी बांधले जातात. आता तुम्ही पाहू शकता हे थोडंसं चिकटत होतं म्हणून थोडंसं जरी हे पाळपोटाला पीठ चिकटत असेल तर आपण थोडंसं पीठ लावून जरी लाटलं तरीही चालतं. आता मी हे पीठ लावून तुम्हाला लाटून दाखवते आहे. आणि लाटताना आपल्याला अगदी पातळसरच लाटायचं आहे. हे पहा, आता अशा प्रकारे आपली ही सर्व कडाकणी बनवून झालेली आहेत. आपल्या चॅनलवर तुम्ही अजून नवीन असाल आणि आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. चला तर आता आपली ही कडाकणी अशी बनवून झालेली आहेत. खूप जण याला वेणी, फणी, बांग बांगड्या असंही करतात याचीच, या पिठापासून. आता मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम केल्यानंतर आपल्याला गॅस हा मध्यम आचेवरतीच ठेवायचा आहे. खूप फुल पण ठेवायचं नाही आणि असं लहान पण करायचं नाही, कारण लहान केलं तर कडाकणी खूप तेल पितात आणि फुल केलं तर थोड्या वेळानंतर कडाकणी आपली पटकन तळली जातात आणि थोड्या वेळानंतर नरम पडतात. त्याच्यासाठी आपल्याला ही मंद मध्यम आचेवरतीच तळून घ्यायची आहेत. हे पहा, आणि अशा प्रकारे आपण ही चिमट्याने काढून घेणार आहोत. आणि तळल्यानंतर असं बाजूला आपण सरकून याच्यातलं सगळं तेल याच्यात काढून घेणार आहोत. आणि अशा प्रकारे आपण सर्व कडाकणी तळून घ्यायचे आहेत. आणि गॅस खूप फुल ठेवला तर बाजूच्या कडांना त्याच्या थोडासा ब्राऊन कलर किंवा असा काळपट कलर येण्याची शक्यता असते, त्यामुळे गॅस हा आपल्याला मध्यम आचेवरतीच ठेवायचा आहे. आता दुसरे पण कडाकणी मी तळून घेते आहे. हे पहा, आणि जरी ते फुललं असेल किंवा फुगलं असेल तरी ते कुरकुरीतच राहतं. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला हे छान असं हलवून हलवत हलवत तळून घ्यायचं आहे. आता अशाच प्रकारे आपण सर्व कडाकणी तळून घेऊया. तुम्हीही कडाकणी कशा प्रकारे बनवतात तेही कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.